नमस्कार, मी उमेश घोंगडे, bakharliveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या बखरनामामध्ये आपण बोलणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या संदर्भात. खरं तर काल एक बातमी आली सुप्रीम कोर्टाच्या संदर्भातली आणि सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या OBC आरक्षणाच्या संदर्भानं काही मुद्दे उपस्थित केले आणि निवडणुकांची एकूण जी काय प्रोसेस आहे ती प्रोसेस लगेच सुरू करू नका अशा सूचना दिल्या. ज्या नगरपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महापालिका ज्या ठिकाणी OBCचं आरक्षण 50%हून जास्ती असेल त्या ठिकाणची एकूणच निवडणूक प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळं अडचणीत आली आहे. या एकूणच प्रक्रियेवरती आता टांगती तलवार आहे. आज या संदर्भातली सुनावणी सुप्रीम कोर्टात झाली. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्या खंडपीठासमोर झालेल्या या सुनावणीमध्ये राज्य सरकारची भूमिका, निवडणूक आयोगाची भूमिका ही अजून मांडली जाणार आहे. आजही निवडणूक आयोगाच्या वतीनं आपली बाजू मांडली. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी ती भूमिका सांगायचा प्रयत्न केला. मात्र एकूण काय तर या सगळ्या जे काय आता गोंधळ झालेला आहे त्याला खरं तर राज्य निवडणूक आयोग जबाबदार आहे. राज्यात जवळजवळ 17 जिल्हा परिषदा, खरं तर आकडेवारी सांगायची तर 17 जिल्हा परिषदा, 83 पंचायत समित्या, जवळपास 159 नगरपंचायती, 57 नगरपालिका, 2 महापालिका अशा एकूण 159 स्थानिक स्वराज्य संस्था या OBC आरक्षणामुळं अडचणीत आलेल्या आहेत आणि एकूणच निवडणूक प्रक्रिया ही टांगणीला लागलेली आहे. याच्यामध्ये सर्वाधिक अडचण कोणाची असते तर स्थानिक कार्यकर्त्यांची असते, राजकीय कार्यकर्ते जे इच्छुक असतात. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये काही महापालिका अशी आहेत की तिथं 10 वर्ष प्रशासक आहेत, काही ठिकाणी 7 वर्ष आहेत, काही ठिकाणी 5 वर्ष आहेत, काही ठिकाणी 3 वर्ष आहेत, काही ठिकाणी 2 वर्ष आहेत. लोकसभा असतील, विधानसभा असतील, राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्याला निवडून देण्यासाठी जीवाचं रान केलं, रात्रीचा दिवस केला आणि त्यांना जेव्हा राजकीय संधी मिळण्याची वेळ आली तेव्हा पुन्हा OBC आरक्षणाच्या निमित्तानं त्याच्यामध्ये कुठंतरी अडचण निर्माण झाली. एकतर अनेक वर्ष न झालेली निवडणूक अखेर जाहीर झाली, मात्र ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर याच्यामध्ये काही याचिकाकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि त्यानुसार सुप्रीम कोर्टानं त्याच्याबद्दलची आपली भूमिका जाहीर केली आहे. आजच्या सुनावणीनंतर आता या संदर्भातली जी सुनावणी आहे ती येत्या मंगळवारी होणार आहे. याचा अर्थ असा आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचं नोटिफिकेशन किंवा त्याची जी आचारसंहिता होती ती कदाचित पुढच्या 1-2 दिवसात जाहीर होणार होती. राज्य निवडणूक आयोगाकडनं त्या प्रकारची सगळी तयारी सुरू करण्यात आली होती. पुढच्या 2 दिवसात कदाचित ती प्रक्रिया सुरू झाली असती, मात्र 8 दिवस का होईना ही सगळी प्रक्रिया आता लांबलेली आहे. जिल्हा परिषदांच्या निवडणुका 8 दिवस पुढे गेलेल्या आहेत. अर्थात मंगळवारी या संदर्भातला निर्णय Supreme Court काय घेते त्याच्यावरतीच पुढची संपूर्ण प्रक्रिया सगळ्या एकूणच महापालिका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकीची जी काय त्याचं जे काय भवितव्य आहे ते मंगळवारच्या सुनावणीवरती अवलंबून आहे. पण मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे एकदा निवडणुका जाहीर झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्याच्यात हस्तक्षेप केला आहे, कोणीतरी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि त्या आधारे सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप केला, ही खरं कदाचित महाराष्ट्राच्या इतिहासात पहिली वेळ असेल. राजकीय कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं हे फारच मोठी, कसं असतं की खूप लोकांनी तयारी केलेली असते, अनेक वर्ष वाट पाहिल्यानंतर मी आत्ता म्हटलं तसं या निवडणुका होत आहेत, प्रत्येकाने आपापली तयारी केलेली असते आणि पुन्हा या निवडणुका स्थगित झाल्या. आता त्या स्थगित झाल्या नसल्या तरी टांगणीला निश्चितपणे लागलेल्या आहेत, थोड्याशा पुढं गेलेल्या आहेत. ही सगळी गेल्या 8 दिवसामध्ये विशेषतः तुम्ही बघितलं असेल की नगरपालिकांच्या निवडणुकीची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे, अर्ज भरून झालेले आहेत, छाननी झालेली आहे. 21 तारखेला मला वाटतं माघारीचा शेवटचा दिवस आहे आणि जवळजवळ 57 नगरपालिका आणि 159 नगरपंचायतींचा समावेश, 50% अधिक OBCचं आरक्षण असलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश आहे. याचा अर्थ 57 नगरपालिका आणि 159 नगरपंचायती या अडचणीत आहे आणि जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका यांचं तर अजून प्रक्रियाच सुरू झालेली नाही आहे, ती टांगणीला लागलेली आहे. ती कधी होणार ही आता मंगळवारी ठरेल. मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात नेमकी काय भूमिका राज्य सरकार निवडणूक आयोगाच्या वतीनं घेतली जाते त्याच्यावरती त्याचा निकाल अवलंबून आहे. आज मी तिला सांगायचं तर नगरपालिकांच्या निवडणुकीची प्रक्रिया जरी सुरू असली तर मी म्हटलं तसं 57 नगरपालिका आणि 159 नगरपंचायतींच्या निवडणुका या अडचणीतच आहेत, कारण या ठिकाणी OBCचं आरक्षण 50% अधिक आहे. त्यामुळे निश्चितपणे या नगरपालिकांची निवडणूक ही अडचणीत आहे, तिथल्या कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे आणि पुढं नक्की काय होईल हे आता कुणीच सांगू शकत नाही. सुप्रीम कोर्टाचा मंगळवारी जो काय निर्णय येईल त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. एकूण काय तर जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महापालिका यांच्या ज्या निवडणुका 31 जानेवारीच्या आधी पूर्ण होतील अशी जी काही अपेक्षा होती त्याप्रमाणे निवडणूक आयोगाचं काही नियोजन होतं. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे. त्या निवडणुका कदाचित पुढं जातील किंवा यापेक्षाही वेगळा काही निर्णय होऊ शकतो. अर्थात न्यायालय निर्णय काय देईल हे आपण आता सांगू शकत नाही, पण अर्थात या सगळ्या मी ही जी आकडेवारी वाचली या सगळ्या संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही OBCचं आरक्षण पुन्हा कमी करतो, म्हणजे ते 50%च्या आत आणतो असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आणि त्यावर जर सुप्रीम कोर्टानं होकार दिला तर पुन्हा या सगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत जिथलं ऑलरेडी आरक्षण याद्या सगळं पूर्ण झालेलं आहे ते पुन्हा नव्यानं करावं लागेल 50%च्या आतमध्ये आणण्यासाठी, त्यामुळे त्याला पुन्हा वेळ जाणार आणि या निवडणुका निश्चितपणे लांबणीवर जातील अशी शक्यता दिसते आहे. अर्थात हे सगळं मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये काय होईल, काय दोन्ही आयोग आणि राज्य सरकार काय भूमिका मांडतील त्याच्यावरती मला वाटतं हे सगळं अवलंबून आहे. आज रोजी आजचा विचार केला तर राज्यामध्ये खरं तर निवडणुकीचं वातावरण सुरू झालं होतं. नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचारसुद्धा स्थानिक पातळीवर सुरू झाला होता आणि त्याच निमित्तानं पंचायत समित्या, जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुकीची तयारी राजकीय पक्ष करत होते. राजकीय कार्यकर्ते जे इच्छुक आहेत, जे उभे राहणार आहेत त्यांची आपापल्या पातळीवरती ही सगळी तयारी सुरू होती. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज सुप्रीम कोर्टाने जे काही म्हटलेलं आहे त्यामुळं सगळ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. याच्यामध्ये राजकीय कार्यकर्ते जे खरं इच्छुक आहेत त्यांची खूप मोठी अडचण आहे आणि त्यांचा खऱ्या अर्थानं जीव टांगणीला लागलेला आहे. कारण खासदार, आमदार, तुम्हाला मी मगाशी म्हटलं तसं की या दोन्ही लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राबलेले जे हात असतात, राबलेले जे कार्यकर्ते असतात त्यांच्यासाठी ही जी निवडणूक जी अनेक वर्ष लांबलेली होती ती निवडणूक उशिरा का होईना आता होत असताना OBC आरक्षणाच्या निमित्तानं पुन्हा एकदा जी राजकीय कार्यकर्त्यांची जी काय अडचण झालेली आहे त्याच्यातून मार्ग जो निघेल तो कदाचित मंगळवारी निघेल. मंगळवारी जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे यापुढची सगळी प्रक्रिया होईल. या सगळ्या डेव्हलपमेंटवरती आपण लक्ष ठेवून आहोत, त्या त्यावेळी आपण बोलत राहू. आज इथंच थांबू. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.